बोरामणीच्या सरपंच पुष्पावती आवटे झाले पाय उतार. उपसरपंच माळीसह 16 सदस्य गेले सरपंचांच्या विरोधात. बोरामणी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच पुष्पावती आवटे यांच्यावर उपसरपंच महादेवी माळी यांच्यासह 16 सदस्यांनी एकत्र येऊन गेल्या 22 ऑगस्ट रोजी दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे सरपंच आवटे ह्या विकास कामे करताना विश्वासात घेत नसून त्या मनमानी कारभार करत असल्याचा ठपका ठेवत 1 विरुद्ध 16 असा अविश्वास ठराव दाखल केला होता. तो अविश्वास ठराव आज मंजूर करण्यात आला आहे. येथील ग्रामपंचायत ही 17 सदस्यांची आहे. या ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक ग्रामस्थांनी एकत्र येऊन 3 वर्षापूर्वी बिनविरोध केली होती. लिंगायत समाजाच्या आवटे यांना 3.5 वर्षासाठी सरपंच पदावर बिनविरोध निवड करून त्यांना संधी दिली होती. मात्र 3.5 वर्षांनी मराठा समाजातील अरुणा साळुंके यांना उर्वरित कार्यकाळासाठी सरपंच पदावर संधी देण्याचा निर्णय सर्व सदस्यांसह गावातील सर्वच राजकीय पक्षाच्या प्रमुखांनी घेतला होता. मात्र आवटे यांना ठरवून दिलेला 3.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला नाही, म्हणून त्यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करण्यात आला. उपसरपंच महादेवी माळी, अरुणा साळुंके, वैभव हलसगी, आकाश माशाळे, स्वप्नाली पटणे, ज्योती देशमुख, मुनिरोद्दीन पठाण, सुभाष भोसले, सैपन फुलारी, भीम पवार, स्वाती रोकडे, अनुसया राठोड, सुनीता गाडेकर, महेंद्र राजगुरू, रत्नाबाई राजगुरू आणि राजकुमार राठोड यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केले. आज सरपंच आवटे यांच्यावर झालेल्या अविश्वास ठराव यशस्वी होण्यासाठी बाजार समितीचे माजी संचालक केदार विभुते, पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश अचलारे, सोसायटीचे अध्यक्ष भारत कवडे, वजीर मुजावर, इसुलाल पटेल, श्याम भोसले, बाबू खोबरे, नितीन माशाळे, रफिक मुजावर, नितीन माशाळे, विलास भोसले, गौस शेख, चन्नू मटगे, राजकुमार हलसगे, राजू पटणे, अप्पा हलसगे, नागू जाधव, दिलीप होटगे, शिवराज विभुते, नागनाथ हुक्केरी, मल्लीनाथ पटणे, पमू बिराजदार, डॉक्टर विष्णुपंत गावडे, बाबूराव गावडे, विश्वनाथ हेबळे, अंकुश राठोड, रतन पवार, साहेबलाल शेख, सैपन पटेल, आदम पटेल, मुस्ताक नदाफ, माणिक ननवरे, अस्लम शेख आदी प्रमुखांनी प्रयत्न केले. अविश्वास ठराव यशस्वी झाल्यानंतर गावात उपसरपंच माळी यांच्यासह सर्वच सदस्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला.
मध्ये बोरामणी ग्रामपंचायत बिनविरोध करून 17,000 लोकवस्तीतल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मिळून बोरामणीचं सरपंच बिनविरोध करून एक आदर्श निर्माण करण्याचं काम या बोरामणी ग्रामस्थांनी केलं होतं. परंतु 3.5 वर्ष पुष्पावती गजानन आवटे यांना 3.5 वर्ष सरपंच करायचं असं सर्व गावकऱ्याच्या वतीने सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रित बसून बोरामणी गावाचं नाव भूषण वाढावं या उद्देशानं ग्रामपंचायत बिनविरोध केलं होतं. परंतु त्यांच्या स्वार्थासाठी त्यांच्या घरच्या परिस्थिती सुधारली की गावची परिस्थिती सुधारली म्हणण्याप्रमाणे त्यांनी एक घर बघितलं की गावाकडे दुर्लक्ष करून गावातला विकास खुंटवून गावाचं न विकास करता गावाला वेठीस धरून सर्व जाती धर्माला वेठीस धरून 3.5 वर्ष झाल्यानंतर सर्व समाजातील लोकांनी त्याला विनंती केलं की बाबा आता तुमचे 3.5 वर्ष संपले, गावानं मान दिले, गावाच्या मानातून तुम्हाला या मोठ्या पदावर गावकऱ्यांनी बसवलंय, गावाच्या सर्व जाती धर्मातल्या लोकांचं ऐकून तुम्हाला त्या पदावर बसवलंय, तुम्ही राजीनामा द्या म्हणल्यानंतर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख सर्व लोकांनी सहनशीलता दाखवून 2-4 तारखा सुद्धा त्यांच्या ऐकून घेऊन समाधानानं त्यांच्या आईला विचारलं, त्यांच्या घरात जाऊन विचारलं. सर्व गावातल्या समाजातल्या लोकांनी गावातल्या लोकांनी त्यांना वारंवार सांगून सुद्धा त्यांचा स्वार्थ का सुटे नाही, स्वार्थापोटी आणि मोठं कामात आज गावामध्ये 25 RO plant बसवते म्हणून 7 RO plant बसवले आणि 18 RO plant बसवलं नाही. एका कामाला दोन दोनदा नाव देऊन वेगवेगळे एक बिलं उचलण्याचं काम केले. अनेक प्रकारचा गावात भ्रष्टाचार करून गावाचा विकास खुंटवण्याचं काम केल्यामुळं सर्व गावातल्या लोकांनी आणि पुढील काळामध्ये मराठा समाजाला 1.5 वर्ष, लिंगायत समाजाला 3.5 वर्ष असं द्यायचं ठरवून गावातल्या लोकांनी ब्रह्मनाथ मंदिरामध्ये सर्व समाजापुढे गावातल्या लोकांपुढे शपथ घेऊन मी जर राजीनामा नाही दिला तर माझ्या लेकराला शिवून तो अनेक प्रकारचे त्या ब्रह्मनाथ मंदिरामध्ये मी उभारून बोलालो, ह्या पद्धतीनं आश्वासन देऊन गावाला विश्वासात घेऊन त्यांनी विश्वासघात करण्याचं काम त्यांनी केल्यामुळं सर गावकरी एकत्रित येऊन एकवटून आज त्यांना हकलण्याचं काम बोरामणीकरांनी केलंय. आज बोरामणीचे एक आदर्श घ्यावा असा आहे, ज्या गावाने डोक्यावर घेऊ शकतंय, एखादा व्यक्ती महत्वाचा नाही, गाव महत्वाचा आहे, गावातला प्रत्येक समाज महत्वाचा आहे. ह्या युक्तीप्रमाणे आपल्याला गावाचं नाव आपल्याला पुढील काळामध्ये न्यायचं आहे, गावाला एकत्रित ठेवायचं आहे, गावाला विकासाच्या दृष्टिकोनातून न्यायचं आहे. ह्या उद्देशानं सर्व गाव एकत्रित येऊन सर्व समाजातले लोक एकत्रित येऊन 17,000 लोक एकत्रित येऊन एक व्यक्तीपेक्षा गाव श्रेष्ठ आहे हे दाखवण्याच्या उद्देशानं 16 विरुद्ध 1, 16 सदस्य एकवटून सर्व ग्रामस्थांच्या सोबत राहून त्यांनी म्हणले हे जे गाव चांगलं परंतु नेऊन टांगलं म्हणल्याप्रमाणे त्याने केलंय, त्याला कुठं नेऊन टांगायचं हे दाखवण्याचं काम ह्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी केलंय. त्याबद्दल सर्व ग्रामपंचायत सदस्याचं सर्व समाजाच्या वतीने सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना केलेलं कुठं तर सार्थक करून दाखवलं, हेच आता गावकऱ्यांना समाधान व्यक्त करायचं. त्यांना जे केलंय पुढील काळामध्ये जे 1.5 वर्ष आम्ही सरपंच गावकऱ्यांनी करणार आहे त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून काम करावं.
त्यांना सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा आणि असंच काम करत राहावं हे असं सदिच्छा व्यक्त करून पुढील काळामध्ये एक प्रकारचा धडा शिकवल्यासारखं आहे. एखाद्या व्यक्तीपेक्षा गाव श्रेष्ठ हे दाखवण्याचं काम जे झालंय, पुढील काळामध्ये असं कोण करणार नाही ह्याची दक्षता गावकऱ्यांनी घेऊन हे निर्णय घेतलाय. करत असताना थोडं वाईट वाटलं, परंतु काय शेवट निर्णय घ्यावा लागणार आहे. त्या निर्णयाला पात्र राहून सर्व गावकऱ्यांनी आम्ही निर्णय घेऊन त्यांना हकालण्याचं काम केलंय, हकालपट्टी करण्याचं काम केलंय. समाजाला वेठीस धरलं. आज लिंगायत समाज मोठा आहे, आज सर्व समाज लिंगायत समाजावर प्रेम करतोय. हे करून त्यांनी सरपंच केलं होतं, परंतु त्यांनी समाजाचं काय ठेवलं नाही. त्याच्यामुळं समाज गावकऱ्यांनी गावातल्या सर्व समाजाने मिळून त्याला हकलण्याचं काम केलंय. पुढील काळामध्ये गावकऱ्यांनी बसून जे काय सरपंच करायचं निवड करून पुढील काळामध्ये गावाचा विकास साधण्याच्या उद्देशाने काम करू, एवढंच आजच्या या प्रसंगी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
परमनाथ महाराज व ग्रामदैवत दोलमलिक बाबा यांच्या आशीर्वादाने सर्व गावकरच्या वतीनं बिनविरोध झालेली होती. 2021 साली ही बिनविरोध झाली होती आणि आमच्या लिंगायत समाजाला 3.5 वर्ष असं ब्रह्मनाथ देवळासमोर ठरलं होतं, 1.5 वर्ष मराठा समाजाला. आणि त्या समोरच्याने काय राजीनामा दिला नाही म्हणून गावकऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी, गावकरी पूर्ण नागरिकांनी सर्वांनी मिळून हे जे ठरले ते त्याप्रमाणे आम्ही मराठा समाजाला न्याय दिलेला आहे. आणि सर्व गावकरी सोबत मिळून आम्ही सर्व ग्रामपंचायत म्हणा, सर्व गावकरी, सर्व नागरिक सर्वांनी मिळून हे गाव बिनविरोध केलं आहे. कोणाचं गट नाही, कोणाचं तट नाही, कोणाचा पक्ष नाही, कोणाचं काय नाही. हे पक्ष हे आमचं गावचं पक्ष आहे म्हणून आम्ही गावकरी समजले आणि सर्व गावकरच्या सहकार्यामुळं हा सर्व अविश्वास ठराव मंजूर झालेला आहे. आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्याचं आणि सर्व गावकऱ्यांचं सर्वांचं मी आभार मानतो आणि सर्व मिळून आपण चांगलं गावाचं कार्य चांगलं करू असं मी 2 मिनिट बोलतो.
सरपंच पद झालं निवडणूक, त्यावेळेला ज्या ठरलं बाबा लिंगायत समाजाला 3.5 वर्ष आणि मराठा समाजाला 1.5 वर्ष द्यायचं जे ठरलं, मग ते जसे 3.5 वर्ष होत आले त्या सरपंचला सर्व पंच जाऊन विचारताना तो आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, हेच प्रक्रिया करत गेला. आणि परतून नंतर सर्व मग आमचे डेप्युटी केदारी विधीने काय म्हणलं, तुम्ही आपण सर्व समाज तिच्या घरला जाऊ आणि जाऊन काय आहे एकदा विचारू तिला. त्या तिथं त्याच्या घरला गेलं तर आम्ही समजेजण आम्हालाच उलटा चिलटा बोलायला आला आणि काय करणार आहे करा, पोलीस गाडी बोलायला गाव तिला बिनविरोध करून असताना तरी बी गाव बिनविरोध करत असताना तू पोलीस गाडी आणून ते पंचावला हात घालतास, तुझं हे कुठलं न्याय आहे आणि पुन्हा लोकांना काय तू शिकवायला आलास? म्हणून एकत्र येऊन समध्याने हे बाबा लास्टचं काय पर्याय करायचं ते ठरवून हे काम केलेलं आहे. एवढंच माझं हित आहे.
ठराव 16 विरुद्ध 1 असं झाला, कारण आम्ही 2.5-3.5 वर्षापूर्वी सर्व समाजाने बैठक घेऊन सर्व समाजामधली ज्येष्ठ माणसे, ज्येष्ठ व्यक्ती व कुठलाही जात धर्म न मानता आम्ही आतापर्यंत 1984 पासून ते आतापर्यंत 40 वर्ष झालं, हे पहिलं अविश्वास ठराव आहे. हे बिनविरोधीच आहे. ह्यांनी करायला आपल्या समाजामध्ये फाटाफूट होणे, आपलं गाव फाटाफूट होणे. मी पहिल्यांदा लिंगायत समाजाला मी पहिल्यांदा धन्यवाद देतो, कारण त्यांनी जे शब्द बोलले त्यांचा समाज आमच्या सोबत आहे. फक्त एक व्यक्ती गेलं तरी काय उपयोग, फरक पडत नाही, पण माझा समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाज आणि लमाण समाज, हरिजन समाज, चर्मकार समाज, सर्व समाज आमच्या सोबत आहेत. आणि मी आश्वासन देतो की आम्ही कुठल्याही प्रक्रियेमध्ये आम्ही त्यांच्यासोबतच राहू, त्यांचा कुठलाही एक शब्द आम्ही ओलांडणार नाही. आणि हे जे काम केलंय ते एकदम सुंदर केलेलं आहे. आमचा समाज बांधव, पण सर्व समाजाचे बांधव कुठलाही बळी पडलं नाही. एक व्यक्ती बळी पडला, त्याच्या मागची जी काय अदृश्य शक्ती असेल त्याला आम्ही प्रत्यक्ष हे केलं नाही. परंतु ह्याच्या पुढे आम्ही कुठलीही पुढची प्रक्रिया आहे, आम्ही असंच एक राहू. सर्व पूर्ण समाज, पूर्ण गाव आम्ही एक राहू आणि त्याला प्रत्येक आम्ही त्यांना धडा देऊ आम्ही सर्व. एवढं.
तो ठराव दाखल आहे, परंतु ह्या माझ्या बोरामणी गावाच्या नावाला कलंक आहे. कारण आम्ही जे करत असताना प्रत्येकाला इच्छा असते की प्रत्येक मेंबरला मेंबर व्हावा, प्रत्येकाला डेप्युटी व्हावं, जल सरपंच व्हावं. गेल्या वेळेस जे इलेक्शन जातं, इलेक्शन झालं त्यामुळे म्हणलं, पण सर्व गावकऱ्यांनी विचार केला की बाबा हे आपल्या अविश्वास ठराव आणण्याशी पर्याय मार्ग नाही. तरी आम्ही हात जोडून सांगितलो, अनेक फोन केलो, रेकॉर्ड बी आहेत त्यांचे बी बोललो, आम्ही सगळे गावचे लोक बोललेत आणि गावच्या विकासाबद्दल जे काय कमी तर होत असेल, जास्त होत असेल, त्याचं बी आमचं का नाही, पण शब्दाला न पाळल्यामुळं हा इतिहास ह्या गावाला.
त्याला आम्ही एकमताने आवाज उठवलेला आहे.
सरपंचाच्या मुलाने जे हस्तक्षेप केलेला आहे ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये, त्यामुळे आम्हाला त्याला कंटाळून आम्ही त्यांच्या विरोधात आज एकमताने आम्ही त्याला विरोध दर्शवलेला आहे.
आभार मानते. त्यांनी चुकीच्या माणसाला काढून चांगली संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते.